नमस्कार. कोर्टात केस चालू होते आणि आता सर्वजण आलेले असतात. आता तर मधुभाऊंनी अर्जुनकडे केस दिलेली आहे, त्यामुळे सायली कुसुमताई खुश असतात. सायली कुसुमताई देखील आलेल्या असतात आणि साक्षी महिपत दोघंही येऊन बसतात. आता जोशी देखील आलेला असतो. अर्जुन जोशीकडे रागाने बघत असतो. आता केसला सुरुवात होते तेव्हा अर्जुन म्हणतो, जज साहेब, आता मधुकर पाटील यांची केस मी अर्जुन सुभेदार लढवत आहे. त्यांनी जोशी वकिलाकडनं केस काढून घेतलेली आहे. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा जज विचारतात, का? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, कारण जोशी वकील हा महिपतचा माणूस आहे हे आता मधुभाऊंना समजलं आहे. तसा माझ्याकडे पुरावा आहे, मी तो पुरावा कोर्टात सादर करतो. आणि अर्जुन तो व्हिडिओ जज साहेबांना दाखवतो. आता जज साहेब देखील हादरून जातात आणि ते म्हणतात, काय जोशी वकील महिपतचा माणूस आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, म्हणूनच सर आता मधुभाऊंनी त्यांच्याकडून ती केस काढून घेतली आहे आणि ती केस परत त्यांनी मला दिली आहे. आता जोशी वकिलाकडे बोलण्यासाठी काहीच शब्द नसतात, तो गप्प उभा असतो. त्यानंतर इकडे पवार वकील म्हणतात की जज साहेब, आपण तर गेल्या सुनावणीला पाहिलंच आहे की साक्षी शिकरे, त्यांचा सावत्र भाऊ अथर्व हे दोघेही त्यांच्या आईच्या अंत्यसंस्कारासाठी गेलेले होते. तर साक्षी शिकरे ही जेव्हा खून झाला तेव्हा खुनाच्या वेळी ती आश्रमामध्ये नव्हतीच, ती तिथे तिच्या आईवर अंत्यसंस्कार करण्यासाठी गेली होती. त्यामुळे साक्षी शिकरेचा या केसशी काहीही संबंध नाहीये, हा खून मधुकर पाटलांनीच केला आहे हे सिद्ध होते. त्यानंतर अर्जुन म्हणतो की मिलॉर्ड, इथे अथर्व शिकरेला कोर्टात हजर करण्याची मला परवानगी हवी आहे. मला अथर्व शिकरेला काही प्रश्न विचारायचे आहेत. तेव्हा आता अथर्व शिकरे कुठून आणायचा असा पवार वकील महिपत आणि साक्षीला प्रश्न पडतो. कारण त्यांनी असंच खोटं सगळं नाटक केलेलं असतं, खोटा भाऊ उभा केलेला असतो, पण माणूस कोण उभा करायचा हे त्यांनी आधी ठरवलेलं नसतं. अथर्व शिकरे नावाचा कोणीही माणूस नसतो, त्यामुळे आता कोणाला कोर्टात आणायचं हा त्यांना मोठा प्रश्नच पडतो. आणि अर्जुनने त्यांच्याबरोबर दुखत्या नसेवर पाय ठेवलेला असतो. आता लगेच जज साहेब परमिशन देतात तेव्हा पवार वकिलांची लगेच तारांबळ उडते, त्यांची ततपप होते, काय बोलायचं हे त्यांना समजत नाही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, यावरूनच सिद्ध होतंय ज्या अर्थी पवार वकिलांना समजत नाहीये काय बोलायचंय, त्यांची धांदल उडाली आहे, त्यावरून सिद्ध होतंय की अथर्व शिकरे नावाचा माणूसच नाहीये. हे सगळं नाटक आहे जज साहेब, हा खोटा माणूस यांनी तयार केला आहे. कारण साक्षी शिकरेला वाचवण्यासाठी त्यांनी अथर्व शिकरे हा खोटा माणूस तयार केला आहे. तेव्हा महिपत उभा राहून म्हणतो, नाही नाही, खरं आहे, हे आहे अथर्व शिकरे नावाचा माणूस. अर्जुन म्हणतो, आहे तर त्याला बोलवा आता लगेच कोर्टात, लगेचच्या लगेच त्याला कोर्टात बोलवा, कोर्ट थांबू शकतं. तेव्हा लगेच आता महिपतला काही बोलावं समजत नाही. अर्जुन म्हणतो, तुम्ही गप्प राहिलात त्याचाच अर्थ असा आहे अथर्व शिकरे नावाचा माणूसच नाहीये. त्यानंतर जज साहेब 2 दिवसांचा अवधी देतात आणि सांगतात, 2 दिवसात अथर्व शिकरेला इथे कोर्टात हजर करण्यात यावं. नंतर कोर्टाबाहेर अर्जुन म्हणतो, अरे महिपत, मला माहीत आहे अथर्व नावाचा माणूस कोणच नाहीये. तू कितीही खोटी अथर्व नावाची माणसं घेऊन ये, पण त्यांचे खरे चेहरे मी समोर आणणार. त्यांना असे उलटसुलट प्रश्न विचारून त्यांची चोरी पकडली जाईल ना, तेच मी बघेन. मलाही माहीत आहे आणि तुलाही माहीत आहे, अथर्व शिकरे नावाचा माणूस नाहीच आहे. त्यामुळे तू आता कितीही काही कर, पण मी साक्षीला खडी फोडायला पाठवणार हे नक्की. आता मात्र महिपत आणि साक्षीला तर थरथराट भरलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.